झी मराठीवरील Lakshmi Niwas या मालिकेच्या कथानकानं सगळ्यांचंच विशेष लक्ष वेधून घेतलंय. कमी वेळातच या मालिकेनं प्रेक्षकांच्या मनावर एक वेगळा असा ठसा उमटवलाय. त्यामुळेच ही महामालिका चर्चेत आली आहे. झी मराठीनं नुकताच लक्ष्मी निवासचा एक जबरदस्त प्रोमो शेअर केलाय, ज्यामध्ये जान्हवीला तिच्या गरोदरपणाची बातमी कळतीये. नव्या बाळाच्या आगमनानं जयंतच्या वागणुकीत बदल होईल अशी आशा तिला असते. ही गुड न्यूज सांगण्यासाठी ती खास सरप्राईजची तयारी देखील करते. केक, फुलांची सजावट आणि आनंदाचं वातावरण ती बनवते. मात्र आपली बायको प्रेग्नंट आहे हे समजताच जयंतच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. आता तो बाळाबाबत कोणता निर्णय घेणार हे पाहणं मालिकेत रंजक ठरेल. दुसरीकडे भावना राजकारणात नवं यश मिळवत पक्षाचा नवा चेहरा बनणार आहे. तर येत्या काही दिवसात लक्ष्मी आणि शांता आजी जान्हवीच्या घरी राहायला येणार असतात आणि यामुळे जान्हवीला जयंतच्या जाचातून थोडा दिलासा मिळेल. पण त्यांच्या उपस्थितीमुळे जयंत आणखी भडकणार का याची भीती तिला असते. दरम्यान जान्हवी पुन्हा ऑफिस जॉईन करत जयंतची पर्सनल मॅनेजर बनणार आहे आणि याच दरम्यान तिची जुनी मैत्री विश्वाबरोबर पुन्हा फुलताना दिसणार आहे. म्हणजेच मालिकेत नवनवीन ट्विस्ट प्रेक्षकांचं लक्ष खिळवून ठेवणार आहेत. त्याचसह जान्हवीच्या या गुड न्यूजवर जयंत पुढे कोणतं पाऊल उचलेल यावर तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मालिका विश्वातील अशाच अपडेटसाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.